नमस्कार मित्रांनो, आज आम्ही छावा मूवी बघितला आणि मी केकसुद्धा बनवला आहे. आज माझ्या मिस्टरांचा बर्थडे, तर आज आम्ही बाहेर फिरायला चाललो आहे. तर आम्ही आधी गेलो आहे, मूवी बघून झाल्यावरती आम्ही गेलो राणीच्या बागेत. तुम्हाला दिसतच असेल, आम्ही जिथे गेलो ना, जिथे उभं होतो तिथेच वाघ बसला होता आणि आम्हाला माहितीच नाही तिथे वाघ बसलेला आहे म्हणून. जेव्हा खाली नजर गेली ना तेव्हा बघितलं तर कोपऱ्यामध्ये वाघ बसलेला होता, सॉरी वाघीण होती ती, आणि समोरून तो वाघ आला. म्हणजे आम्ही दोनदा गेलो होतो पण आम्हाला जवळून बघायलाच नाही मिळाला तो. पण ह्या वेळेस जेव्हा आम्ही गेलो ना तर आम्हाला इतक्या जवळून, अगदी म्हणजे आमच्या बाजूला जी काच होते त्या काचेच्या पलीकडेच तो वाघ होता. वाघ आणि वाघीण दोघांना पण आम्ही एकदम जवळून बघितलं, इतक्या जवळून की म्हणजे आम्ही ते जिथे नागपूरला गेलो होतो, ते ताडोबाच्या जंगलामध्ये, तिथे आम्ही बघितलं होतं वाघ प्रत्यक्ष खुल्ला असं जंगलात फिरणारा. पण इतक्या जवळून असं बघितलं नव्हतं, म्हणजे एकदम जवळून, डोळ्याच्या अगदी जवळ, जसं आपण मोबाईल घेऊन बसतो तसं त्या काचेच्या पलीकडेच तो वाघ होता. वाघ आणि वाघीण दोघंजणं बघ असे खेळत होते. आणि थोडं आणि मग तो वाघ गेला पाण्यामध्ये डुबकी मारायला आणि ती वाघीण तिथेच बसून होती. आणि त्यानंतर थोड्या वेळाने तीसुद्धा उठली. तर तिला जेव्हा आम्ही जवळून बघितलं, तिने जी जांभळी दिली आणि तिचे डोळे, तिचा हात, हाताचा पंजा, तिचे दातं, ते बघून एकदम असं भीती पण वाटत होती आणि एकदम थ्रिल वाटत होतं. आणि पूर्वी तर इतकी घाबरत होती, ती तर अक्षरशः रडायलाच लागली बघून. आणि ती जांभळी देऊन मग ती वाघीण तिकडून त्या झाडाच्या समोर पुढे गेली आणि हा वाघ पाण्यामध्ये थोडा वेळ खेळत होता आणि नंतर मग पुन्हा उठून तो सुद्धा तिच्याजवळ गेला. आणि मग दोघंजणं नंतर तिला बघा, ही जी उठली वाघीण इतकी जवळ होती ना मी तिच्या, बापरे. म्हणजे त्या आपण असं वाटतं आपल्याला लांबून की वाघ एवढीच आहे, पण त्याचा जर हाताचा पंजा बघाल ना, आपले 2-3 हातं मावतील एवढा मोठा त्याचा हाताचा पंजाच असतो. आणि जवळून चेहरा बघितला, जबडा बघितला तर एकदम भीती वाटते आपल्याला. मग ते इतक्या जवळून आम्ही बघितलं फर्स्ट टाईम. बाकी पण ॲनिमल्स आम्ही तिथे बघितले, पण जेवढी मजा वाघ बघताना आली तितकी आली नाही. आणि मग पुढे गेल्यावरती तो वाघ बघा पाण्यामध्ये खेळत होता. सगळी इतकी गर्दी झाली होती ना, पण आम्हाला लकीली आम्ही त्या काचेच्या इतकं, आम्ही काचेच्या इथेच होतो, त्यामुळे कसं एकदम जवळून सगळं दिसत होतं. आणि पूर्वीलासुद्धा, पूर्वीने तर फर्स्ट टाईम इतक्या जवळून बघितलं. खूपच मज्जा आली राणीच्या बागेमध्ये. पैसे वसूल झाले आमचे तिकिटाचे. तो अंगावर असं झटकून मग पाणी झटकून तो पुढे निघून गेला मग वाघ.
तर ती वाघिणीच्या जवळ जातो, तिथे दोघं जण थोडा वेळ असं काहीतरी त्यांचा रोमांस होतो का काय माहिती नाही. आणि मग नंतर ते तिकडे असं एक मंदिरासारखी जागा केली आहे, तिकडे ते दोघं जण जाऊन बसले. आणि हे जे मागे तुम्हाला दिसतंय ना ते भिंतीचं असं, तिकडे ॲक्च्युली त्यांचा पिंजरा आहे. त्या पिंजऱ्यामध्ये त्यांना खायला टाकतात. मग ते संध्याकाळी आम्हाला ते दिसलेलं आहे, त्यावेळेस ते लोकं तिकडे जातात, त्या पिंजऱ्यात स्वतःहूनच जातात, कोणी येत नाही आतमध्ये. तो पिंजरा खोलून ठेवलेला असतो, मग ती लोकं त्याच्या आतमध्ये जातात. तिथे काय मांसाचे तुकडे वगैरे टाकलेले असतात ते खातात आणि तिथेच ते लोकं रात्री तिथेच असतात, त्यांना बाहेर नाही सोडत रात्रीचं. आणि हे मग पानगेंडा बघितला, हे मस्त असं बगीचा होता तिथे छान. तर आणि त्या दिवशी ॲक्च्युली लहान मुलांची सहल पण आली होती शाळेची, तर खूपच गर्दी झाली होती. पण तरी पण आम्हाला वाटलं की बघायला नाही मिळणार, पण लकीली मिळालं आम्हाला बघायला एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा. आणि मग आम्ही इथे गेलो, ते पेंग्विनचं होतं. बाकी पण प्राणी बघितले, पण इतकं दर्शन जे वाघाचं झालं त्यात खूपच मज्जा आली. तर हे बघा, हे आम्ही त्या पेंग्विनच्या सेक्शनमध्ये गेलो होतो. आधी हे पेंग्विनचं सेक्शन होतं ना, तिकडे तिकीट लागायचं, पण आता ह्यावेळेस ते फ्रीमध्ये केलं आहे सर्वांसाठी. हे सगळे स्टुडंट्स आले होते आणि पूर्वीला एकदम तिथेच सोडलं होतं. तो एक पेंग्विन होता ना, तो असा फिरत होता, त्याच्या मागे पुढे ती पण फिरत होती. आणि आम्ही आता बाहेर आलो पेंग्विन बघून आणि थोडं खेळत होती पूर्वी. त्यानंतर आम्ही थोडे फोटोज वगैरे काढले आणि मग बर्ड्सच्या सेक्शनमध्ये गेलो. तिकडे सगळे पोपट वेगवेगळे, मोर, हे सगळे ॲनिमल्स तिथे होते. पेलिकन्स वगैरे दिसले आम्हाला मोठे मोठे. आणि पोपटांची तर खूपच मोठी प्रजाती होती. मोर वगैरे दिसला आणि मगर पण आणलं आहे आता तिकडे, मोठी मगर आणलेली आहे, तर ते सुद्धा बघितलं आम्ही. तिकडे थोडे फोटोज वगैरे काढले आणि आम्ही लेपर्ड बघायला गेलो, पण नाही ना 5:30 झाले होते जवळपास, त्यामुळे लेपर्डला आहे ना आतमध्ये पिंजऱ्यामध्ये ठेवलं होतं. तर आम्हाला पिंजऱ्यामधून दिसला लेपर्ड, पण ते लांबून दिसल्यासारखं झालं. जर आम्ही तिथे आधी पोचलो असतो ना, तर आम्हाला लेपर्ड पण जवळून दिसला असता. ॲक्च्युली त्या बागेत जेव्हा आपण फिरतो ना राणीच्या बागेत, तर आपल्याला वेळेचं भानच राहत नाही. हे बघा, शेवटी आम्ही जाताना पुन्हा वाघाला बघायला गेलो होतो. तो वाघ बघा तिथे मागे फिरत होता. तर ते गेट खुल्ला केला होता, तर तो त्याच्यामध्ये गेला निघून, त्या गेटच्या आत गेला तो. तुम्हाला दिसेलच बघा, तो तिथून आत जातो डायरेक्ट. ते भिंत असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, पण तो आत गेला. मग आम्ही नंतर निघालो त्याला टाटा करून. आणि त्यानंतर मग आम्ही राहतो वसईला, त्यामुळे कसं ट्रेनचा प्रवास दादरहून खूपच आम्हाला हॅक्टिक पडला असतं. म्हणजे भायखळ्याहून परत दादरला उतरा आणि मग त्यापेक्षा बेटर आम्ही विचार केला की CSTला जाऊया. आणि मग आम्ही तिथून छत्रपती शिवाजी टर्मिनल्सला गेलो आणि त्या मानाने मधुराला पण ते स्टेशन बघायला मिळालं. एकदम अँटिक स्टेशन आहे ते, म्हणजे खूप जुनं हिस्टॉरिकल प्लेस असल्यासारखं आहे आपल्या इकडचं. तर तिथे पण थोडे फोटोज वगैरे काढले आणि ते स्टेशन तिला दाखवलं व्यवस्थित. स्टेशनच्या बाहेर पण आम्ही बघितलं. समोर हे म्युन्सिपाल्टीचं मोठं हेड ऑफिस होतं आणि हे आहे आपलं छत्रपती शिवाजी टर्मिनस, ते महाराज छत्रपतींचं टर्मिनस आहे ते. आणि इथे बघा, हे ते पूर्वीचं स्टेशन आहे, कसं बांधकाम केलेलं आहे, स्ट्रक्चर त्याचं. त्या राणीचा तिथे स्टॅच्यू पण आहे इथे, विक्टोरिया राणी वगैरे होती ती. त्यांचे कोणते कोणते जे सोबती साथीदार वगैरे होते त्यांचे पण तिथे असे स्टॅच्यूज बनवलेले आहेत. तिथे आम्ही थोडे फोटोज काढले. आणि ते मागचं घड्याळ बघा, ते पण खूप जुनं घड्याळ आहे. आणि गेटच्या इथे असे फोटो सेशन केले आणि.